नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात मुख्यमंत्री ladki bahin yojana ही सुरू करण्यात आली होती आणि याच अंतर्गत महाराष्ट्राच्या महिलांनी वार्षिक उत्पन्न दोन हजार म्हणजेच की अडीच हजारपेक्षा कमी आहे अशा महिलांना प पंधरा पंधराशे रुपये देण्याचा सुरुवात केली आली आहे. आणि दरम्यान महायुतीचे विधानसभा निवडणुकीत पंधराशे रुपयाची ही रक्कम एकवीसशे रुपये करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि असं आश्वासनही दिलं होतं. आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला आणि समोरच महायुतीला मोठे यश मिळाले असून यामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा असल्याचे बोलले जाते. आणि याच दरम्यान नव्हे तर सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहे याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. आणि आम्ही पुढच्या वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो, सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये बोलले होते. आणि याच्यानंतरच आपण आपल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊन आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी आपण एक चांगल्या सुखाची बाब आहे असेही त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमधून बोलले होते. आणि सु सुधीर मुनगंटीवार म्हणाले, लाडक्या बहिणींना दर महा पं पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं हे आश्वासन देत आले आहे आणि ते आश्वासन आम्ही पूर्ण करू. हे आश्वासन पूर्ण केले नाही तर आमची प्रतिमा देशभरात खराब होईल असंही त्यांच्या स्टेटमधून त्यांनी व्यक्त केलं. आणि हे आश्वासन पूर्ण केले नाही तर आमच्या अशा निवडणुका हे ते आपल्या खराब होतील आणि आपल्या लाडक्या बहिणी आपल्यावर विश्वास ठेवणार नाही, हेही त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून व्यक्त केलं. आणि मी याबाबत मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्र लिहिणार आहे असंही त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमधून बोलले. आणि आपण शब्दावर ठाम राहायचे हवे हे महायुतीच्या जाहीरनामा समितीचा अध्यक्ष होतो, त्यामुळे आम्ही दिलेले आश्वासन पूर्ण करणार आहोत, ती आश्वासन धुळीस मिळू देणार नाही. आमच्या महायुतीमध्ये सरकारच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची क्षमता आहे आणि महायुतीतील एक पक्ष आमचा एकवीसशे रुपये देण्याचा योजनेला विरोध करणार नाही. जानेवारी ते जुलै किंवा डिसेंबर महिन्यात कोणत्याही कोणत्या हालतीत महिन्याला पंधराशे रुपये वाढ करून देण्याची, एकवीसशे रुपये देण्याची सुरुवात करण्याची बाब चर्चा करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं होतं. आणि आता हा डिसेंबर महिना आहे, तर या डिसेंबर महिन्यामध्ये एकवीसशे रुपये देण्याचा प्रयत्न आहे असे त्यांनी त्यांच्या बोलण्याच्या स्टेटमेंटमधून सांगितले. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा.